फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा नाश्ता? सकाळचा बोलते मी. आणि माझं फायनली आवरून झालेलं आहे. तर म्हटलं छोटासा व्हिडिओ, आवरलंच आहे तर रील्स बनवण्यासाठी आवरलं होतं मी, पण ते रील्स बनवून झालं त्यांनी आवरलंच आहे तर आता व्हिडिओ पण बनवून घ्यावा, यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. विषय आहे 93 वर्षाचे एक म्हणजे नाही का आजोबा आणि आजी यांच्यावरती छोटंसं सगळ्यांनी बघितलाच असेल व्हिडिओ, व्हायरल झाला आहे त्यांचा, बघितलाच असेल. 93 वर्षाचे आजोबा आहेत ज्यांनी स्वतःच्या बायकोला 1 ग्राममध्येच आहे समजा, पण तिच्यासाठी खूप लाख मोलाची गोष्ट आहे, बरोबर की नाही? तर एक पोत घेऊन दिली, म्हणजे त्याला काहीतरी मोहनमाळ असं काहीतरी म्हणतात ती आहे. आणि तिची खूप इच्छा होती वाटतं, त्यांनी कुठेतरी बघितलं होतं आणि खूप इच्छा होती की त्यांना तसं घ्यायचंय, म्हणून त्या शॉपमध्ये गेले, बरोबर. तर त्या शॉपमध्ये गेल्याच्या नंतर तिथे जे काय पुढे घडलं हे व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच समजणार आहे की पुढे काय घडलं आणि काय झालं ते. आणि ते तुम्ही तर बघितलंच असेल, पण माझं मत पण मला तुम्हाला हे करायचं आहे, तर नक्कीच कमेंट्स करून मला सांगायचं आहे तुम्हाला. तर आता प्रश्न पडलेला आहे की ते तिथे गेले, त्यांच्याकडे पैसे होते पण ते खूप अशी चिल्लर होती त्यांच्याकडे, खूप अशी चिल्लर होती. आणि त्या आजींकडे पण काहीतरी पैसे होते, त्या अशा नोटामध्ये नोटा घालून अशा गुंडाळा गुंडाळा करून ठेवलेल्या नोटा होत्या. आणि ते तिथे गेले, त्यांना जी आवडली ती वस्तू त्यांनी घेतली. काहीतरी एक पळी बोलतात गळ्यातली होतं वाटतं मंगळसूत्र, ते फक्त पळ्या होत्या त्या, आणि मोहनमाळ म्हणून असते ती घेतलं होतं त्यांनी, बरोबर. मग त्यांनी चॉईस वगैरे केलं, तर जो त्या शॉपचा ओनर आहे त्यांनी बघितलं CCTVमध्ये की ते आलेले आहेत आणि ते बघतायत काहीतरी. मग ते खाली आले आणि खाली आल्याच्या नंतर त्यांना बोलले, बोलल्याच्या नंतर त्यांना सगळं त्यांनी विचारून घेतलं, कुठले आहात, किती वर्षे झालं तुम्ही, किती वर्ष झालं तुमच्या लग्नाला, किंवा किती वर्षापासून तुम्ही एकत्र आहात, संसार करता. तर त्यांनी त्यावेळेला सांगितलं की 93 वर्षाचे ते आजोबा होते आणि आजी I think 80 वर्षाच्या होत्या. तर दोघांना किती वर्ष झाले असतील संसार सोबत करत असतील, विचार करा. आणि ह्या वयामध्ये पण त्यांना एवढं प्रेम आहे की बायकोची इच्छा पूर्ण करण्याची.
बरोबर? भलेही ती जाऊ द्या, खोटंच का असं, पण म्हणजे त्यांना ते आवड आहे की तिला तिची इच्छा पूर्ण करण्याची आणि त्यांनी ती घेऊन गेले दोघं पण. खूप वयस्कर जोडी, खूप छान वाटलं बघून की ह्या वयामध्ये पण नवरा बायकोंमध्ये खास करून एवढं प्रेम आहे हे बघून आणि आजकालचं काय चाललंय हे बघून खूप आश्चर्य वाटतं. एवढे वर्ष सोबत काढलेत त्यांनी, म्हणजेच ते दोघं किती छान पद्धतीने राहिले असतील एकमेकासोबत, बरोबर की नाही? आणि आत्ताही शेवटपर्यंत ते सोबतच आहेत. तर त्यांच्याकडे बघून खरंच शिकण्यासारखं आहे. जोडीदार चांगला असायला पाहिजे म्हणतात ना, जोडीदार चांगला असला तर सगळं जग जरी वाईट असलं तरी चालतं, पण जोडीदार चांगला असावा. तर तसंच काहीसं ते आजोबा दिसतायत, एकदम साधे, सिंपल, भोळे, गरीब आणि प्रेमळ, आणि तशीच ती बायको पण दिसते. तर खूप भारी वाटलं की ह्या वयामध्ये पण त्या दोघांमध्ये एवढी बॉन्डिंग आहे आणि एवढं प्रेम आहे आणि त्यांना असं स्वतःहून वाटलं की तिला काहीतरी तिची इच्छा पूर्ण करावी. विचार करा, बरोबर की नाही? मग जर आपण बी थोडंफार आपल्या बायकोची इच्छा पूर्ण करायला शिकलात तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप बरं होईल. ठीक आहे, चला, खूप मोठ्या फरमाईश असतील तर ती हे करा, परंतु छोट्याशा गोष्टी बरोबर तुम्ही करू शकता. दुसरा मुद्दा, स्वतःहून दिलेलं गिफ्ट म्हणजे न मागता काही गोष्टी भेटलेल्या असतात ना, त्याचा आनंद खूप वेगळा असतो, खूप वेगळा. आणि अपेक्षा म्हणून असं नाही, पण असं वाटतं मनामध्ये, लेडीजच्या खूप अशा मनामध्ये विचार असतात, खूप प्लॅनिंग असतात, खूप असं वाटत असतं माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने असं केलंय तर माझ्या पण नवऱ्याने असं करावं, अशी अपेक्षा असते. चला ठीक आहे, तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी देऊ शकता, बरोबर की नाही? आणि सगळे बोट सारखे जसे नाही आहेत ना आपले, तसं सगळे माणसं सेम असतील असं पण होऊ शकत नाही. तर आपण पण थोडा विचार केला पाहिजे की तिचं तसं आहे म्हणजे आपला पण नवरा तसाच असावा असं पण होऊ शकत नाही. कारण ना काही रोमॅन्टिक असतात, काही खूप समजूतदार असतात, काही न सांगता काहींना बायकोला काय पाहिजे ते आणून देतात, आणि काही अशा असतात की बायको किती बी डोकं आपटून राहिली, किती बी का हे केलं तर तिला काही देत नाहीत, देत नाहीत. अनुभव, माझा अनुभव आहे तो, म्हणून मी बोलते. असो, कुणाकडून अपेक्षा ठेवायच्या नसतात, परंतु नवऱ्याकडून अपेक्षा नक्कीच असतात, प्रत्येक महिलेच्या असतात. आणि का ठेवू नये तिनं, कारण ती पूर्ण आयुष्य त्याच्यासाठी आलेली असते आणि त्याच्यासाठी पूर्ण आयुष्य घालवते. तर थोडंफार त्यानं तिच्यासाठी काय ॲडजस्ट केली, तिच्यासाठी काहीतरी स्पेशल केलं तर तिला वेगळं फील जाणवलं तर चांगलंच आहे ना. प्रेम वाढतं का कमी होतं? तुम्ही सांगा. प्रेमाने राहिलं, भांडण कटकटी जर नाही केल्या, मारझोड जर नाही केली, बायकोला टॉर्चर नाही केलं, बायकोला त्रास नाही दिला आणि बायकोशी प्रेमाने राहिलं तर प्रेम वाढणार आहे का कमी होणार आहे? हे शिकण्यासारखं त्या आजी आणि आजोबाकडनं आहे. तर आता विषय त्यांचा कंप्लीट करूया. तर ते त्यांनी घेतलं आणि ते शॉपचा ओनर होता, कदाचित शॉपचा ओनर आहे तो, त्यानं ते त्यांची सगळी परिस्थिती बघता त्या व्यक्तीने कुठलेही पैसे घेतले नाहीत त्यांच्याकडनं, त्यांना ते जे काय आहे ते फ्रीमध्ये दिलं बरं का, फ्रीमध्ये दिलं. मग तो मोठ्या मनाचा असू शकतो, प्रेमळ असू शकतो किंवा त्याच्या वेगळ्या भावना असू शकतात, बरोबर की नाही? परंतु त्यात म्हणजे तुम्हाला काय वाटतं की त्यांनी जे दिलं ते शूट करायला पाहिजे होतं का नाही करायला पाहिजे होतं? आणि जर शूट केलं तर ते शूट अपलोड करायला पाहिजे होतं का सोशल मीडियावरती की मी असं कुणाला तरी देतोय फ्रीमध्ये एखादी वस्तू, बरोबर? तर व्हायरल होण्याचे तर सगळ्यालाच रोग लागलेले आहेत, बरोबर की नाही? आपण काहीतरी दाखवायचं, व्हायरल व्हायचं, फेमस होण्यासाठी लोक काही करतात, काही करतात. परंतु तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा की आपण जर एखाद्याला काही गोष्ट दान केली, दिली, समजा स्वतःहून दिली, तर ती गोष्ट आपण शूट करावी का आणि ती योग्य आहे का? आणि केली तर आपण ते सोशल मीडियावरती अपलोड करावी का? नाही ना? या गोष्टी समजाव्यात. माझ्याकडे पण खूप येणारे असतात, मला पण कुणी काही गिफ्ट देतं, मी पण कुणाला काही गिफ्ट देते. मी सोशल मीडियावरती आहे तरीसुद्धा मी सोशल मीडियावरती आहे ऑलरेडी, तरीसुद्धा मी शूट करत नाही आणि अपलोड पण करत नाही, नाही करत. कारण ना माझं असं मत असतं की जे आपण काही करतो ह्या हाताने जर केलं ना तर ह्याला समजलं नाही पाहिजे, बरोबर? तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. तर ठीक आहे, चला, ह्यांचं एक शॉप आहे किंवा त्यांची अकाउंट आहे किंवा ते सोशल मीडियावरती आहात आणि ते प्रत्येक ग्राहक जातात ना, म्हणजे प्रत्येक कस्टमर जातात, त्यांचं ते शूट घेतात आणि ते अपलोड करत असतात रिव्ह्यू येण्यासाठी किंवा त्यांचं ते ॲड करण्यासाठी ते करत असतात, बरोबर? परंतु ह्यांनी हे पण आजी आणि आजोबांना जी मदत केली ना, ते शूट पण केलं आणि शेअर पण केलं. त्यांचा व्हिडिओ व्हायरल पण झाला आणि खूप व्ह्यूज पण आल्या. त्यांचे खूप न्यूजवाले इंटरव्ह्यू पण घ्यायला गेले. मग नेमकं हे रिझन देव म्हणजे नाही का, माणुसकी जपली किंवा एखाद्याचं मन जपलं किंवा एखाद्याला काहीतरी द्यावंसं वाटलं म्हणून आपण करू शकतो तर केले, ह्या दृष्टिकोनातनं केलं, ही त्या करणाऱ्याला माहिती असतं, बरोबर की नाही, की त्यानं कसं केलं. लोक अंदाज लावणारे काही लावू शकतात, बोलू शकतात, हे करू शकतात. तर हे मला तुम्हाला सांगायचं की ह्या वयामध्ये पण त्या आजोबांनी त्या आजीची इच्छा पूर्ण केली. तर मग आपण एवढे सगळे लोक बघतो, ते काही लोक असे असतात की जे बायकोला कुत्र्याची किंमत देतात, विचारत पण नाही आहेत, खूप त्रास देतात, टॉर्चर पण करतात. आणि मी इतरांचं सांगण्यापेक्षा, कुणीतरी मला परत हे करण्यापेक्षा मी माझं स्वतःचं सांगते. माझ्या घरामध्ये तोच प्रॉब्लेम होता, माझ्या घरामध्ये तोच प्रॉब्लेम होता. कधी कुठल्याही छोट्या गोष्टीची सुद्धा मी एक साधं फुलाची सुद्धा अपेक्षा करू शकत नव्हते त्या व्यक्तीकडनं की तो मला एखादं फूल गिफ्ट करेल. तर ते बाकीच्या गोष्टी तर लांबच राहिल्या, बाकीच्या गोष्टी लांबच राहिल्या. आणि हे पण सांगते, पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे त्याच्यात सांगेल मी माझं वैयक्तिक. आता हे मी हा विषय इथंच कंप्लीट करते. तर असं एवढ्या वयामध्ये सुद्धा त्यांना बायकोची इच्छा पूर्ण करायला इच्छा झाली, केली पण, काठी टेकवत टेकवत गेले, ती केली पण. आणि खूप म्हणजे असं प्रामाणिक आहेत ते दोघंही आणि मायाळू पण आहेत. त्या आजीच्या डोळ्यात पाणी आलं, त्या रडल्या अक्षरशः, त्यांनी ते फ्रीमध्ये दिलं म्हणून किंवा त्यांनी ते त्यांना तसंच गिफ्ट म्हणून दिलं म्हणून त्यांच्या डोळ्यात पण पाणी आलं. आणि दुसरा मुद्दा की ते असंच नको पैसे घ्या म्हणून आजोबांनी रिक्वेस्ट करत होते, तर त्या व्यक्तींनी फक्त 20 रुपये, दोघांकडनं 10-10 रुपये पाहिजेत मला म्हणून त्यांनी ते ठेवून घेतले आणि बाकी सगळे पैसे त्यांना त्यांनी वापस केले, पैसे घेतले नाही आहेत. ती पण त्यांच्या आग्रहाखातीर त्यांनी 20 रुपये घेतले दोघांकडनं 10-10 रुपये. आणि त्यांचं असं मत होतं की मला साक्षात पांडुरंगन रुक्माईने माझ्या दर्शन भेटलं आणि साक्षात ती पांडुरंग रुक्माईसारखे माझ्या दुकानामध्ये, शॉपमध्ये आले. तर मग आता तुम्ही तुमचं मत कमेंटद्वारे सांगा की त्या व्यक्तीने केलं ते कशा हेतून केलं असेल, दिलं पण ते देताना त्यांनी शूट केलं, हे तुम्हाला योग्य वाटतं का? आणि खरंच तो म्हणजे तो माणूस जो आहे का त्यांनी प्रसिद्धीसाठी केलं, व्हायरल होण्यासाठी केलं का, प्रसिद्धीसाठी केलं का? तुमचं मत कमेंटद्वारे नक्कीच नोंदवा. तर चला, कसं वाटला हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी? जी माहिती आहे तुम्हाला पण ऑलरेडी माहिती आहे, पण हे माझं मत आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी लोक आजकाल साधी 5 रुपये बिस्किटचा पुडा दिला आणि 10 रुपयाची पाण्याची बॉटल दिली तरी लोक शूट करतात आणि सोशल मीडियावरती अपलोड करतात. तर ते समोरच्या व्यक्तीला काय फील होत असेल ह्या गोष्टीचा पण विचार करा, की तुम्ही जेव्हा देता आणि ते शूट करता आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी सोशल मीडियावरती टाकता, तर हे कितपत योग्य आहे की तुम्ही कुणाला तरी देताना शूट करता? त्या समोरच्या व्यक्तीला कमीपणा वाटत नसेल का तुम्ही जर काही देतात आणि त्याचं चक्क शूट करताय? तर हे बरेच मी असे केस म्हणजे बरेच असे लोक बघितलेले आहेत, साधं पाण्याची बॉटल दिली तरी सुद्धा शूट करतात आणि टाकतात. तर हे कितपत योग्य आहे तुम्ही नक्की सांगा. प्रसिद्धी म्हणजे तुम्ही दान करता का प्रसिद्धीसाठी दान करता हे थोडंसं विचार पण करा. माझं तर असं मत आहे, सगळेच जण दान करत असतात, सगळेजण पुण्य करण्याचा प्रयत्न करत असतात, सगळेच जण 100 रुपये कमवले तर त्यातला 1 रुपया तरी नक्कीच खर्च करतात इतरांसाठी. आणि त्यातलीच मी पण एक आहे. मी पण मला जसं जमल तसं करत असते, पण मी कधीही कधीही कुठंही मी शूट करत नाही, लक्षात घ्या. आताच नाही, पहिल्यापासून करत नाही. आणि मी बऱ्याच गोष्टी शेअर पण करत नाही आहे की मी कुठे काय करते का, तर त्याच्या मागचं एक रिझन आहे. माझी आई म्हणायची की जर आपण कुणाला काही दिलं ना तर ह्या उजव्या हाताने दिलं ना तर आपल्या ह्या डाव्या हाताला समजलं सुद्धा नाही पाहिजे की आपण कुणाला काहीतरी दान केले. तर ह्याला म्हणतात दान. आणि दानवीर करणसारखा दानवीर कुणी नाही आहे, ही लक्षात, सारखा दानवीर कुणी नाही आहे. त्यानं स्वतःची चमडीसुद्धा दिली होती, सगळं सोनं राज्य बिज्य तर सगळं दिलंच होतं. खरा दानवीर एकच आहे, तो आहे. याच्यात मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाही आहेत. मला त्या व्यक्तीला पण म्हणायचं नाही आहे ज्यांनी ते शूट केलं शॉपवाल्यांनी आणि अपलोड केलं, मला त्यालाही दोष द्यायचा नाही आहे. परंतु मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला काय वाटतं या हा व्हिडिओ बघून की त्यांनी खरंच कुणाची तरी मदत केली, खरंच कुणाची तरी इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, खरंच कुणाला तरी सांत्वन देण्याचा प्रयत्न केला का स्वतःच्या प्रसिद्धीसाठी त्यांनी ते व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला, हे पण नक्कीच तुमचं कमेंटद्वारे मत सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.